शिव हर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. श्रावणातील पवित्र सोमवारी वहा शिवपिंडीवर गंगाजल आणि दूध. जर तुम्ही कोणत्याही त्रासात आहात, काही मनामध्ये असे विचार येतात जे वारंवार तुमच्या मनाला त्रासदायक आहेत किंवा काही असे निर्णय करायचे आहेत त्यासाठी तुम्हाला क्षमता अधुरी पडत आहे, तर त्यासाठी देवादिदेव महादेवांना प्रार्थना करून शुद्ध पवित्र जल वाहून त्यानंतर गंगाजल आणि दूधयुक्त जलाने महादेवांचा शिवपिंडीवर अभिषेक करावा. यामुळे तुमच्या आयुष्यातील खूप काही अशा नकारात्मक गोष्टी निघून जातील, जसे नकारात्मक असलेले विचार किंवा काही त्रासदायक असे लोक जे वारंवार तुमच्या आयुष्यात अडचणी निर्माण करतात, तर त्यासाठी हा उपाय करणे अत्यंत तुमच्या फायद्याचा आहे. जर तुम्ही देवाजवळ प्रार्थना करत आहात, देवाला मनोभावे विनंती करत आहात, तर देवाधिदेव महादेव नक्कीच तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतील आणि तुमच्या मनातील सर्व काही प्रश्नांची उत्तरे हळूहळू तुम्हाला मिळू लागतील. प्रत्येकालाच सोमवार उपवास जमत नसेल तरीही श्रावणातील या पवित्र सोमवारी देवाचा महादेवांचा अभिषेक अवश्य करावा. त्याचप्रमाणे जर तुमच्या आयुष्यात काही शत्रू आहेत जे तुमच्यासाठी काही त्रासदायक विचार ठेवतात, जे तुम्हाला कळते पण ते तुमच्यापासून दूर जात नाहीत किंवा तुम्हाला त्रास देण्यापासून थांबत नाहीत, अशा वेळेस देवादिदेव महादेवाचा अभिषेक करत असतानाच त्यावर सरसोचे तेल म्हणजेच मोहरीचे तेल थोडे वाहने तुमच्यासाठी शुभ परिणाम देणारे ठरेल. त्याचप्रमाणे देवाला महादेवांना त्याच मोहरीच्या तेलाचा दिवाही ओवाळावा आणि शत्रुपीडेपासून दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करावी. प्रार्थना देवापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जाते. जो कोणी विश्वासाने आत्मविश्वासाने देवावर श्रद्धा ठेवून हे उपाय करतो त्याला नक्कीच त्यातील काहीतरी लाभ होऊन त्याच्या मनोरथांची पूर्ती केल्या जाते. ईश्वराकडून मिळणारे आशीर्वाद प्राप्त होऊ लागतात. कार्यातले अडथळे दूर होऊ लागतात. तुमचे निर्णय घेताना तुम्ही अगदी अचूक निर्णय घेऊन त्या योग्य दिशेने पुढे जाऊ लागता. जर तुम्ही देवादिदेव महादेवांवर श्रद्धा, विश्वास आणि भक्ती करता तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ आणि माहिती तुमच्यासाठीच आहे.
हे उपाय जर तुमच्यापर्यंत आले आहेत तर नक्कीच याचा लाभ घ्या आणि शत्रुपीडा, ताण, तणाव, संघर्ष, कलह आणि खूप काही त्रासापासून मुक्तता होण्यासाठी देवादिदेवांना प्रार्थना करा. हा संपूर्ण महिना पवित्रतेने भरलेला आहे. देवादिदेवाच्या महादेवाच्या शुद्ध पवित्र लहरी या श्रावण मासात आपल्या अवतीभोवती आहेत. तेव्हा माता पार्वती आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करा आणि तुमच्या त्रासातून मोकळं होण्यासाठी सांगितलेले उपाय करा. ते तुमच्या जीवनात चमत्कारिक उपाय ठरतील आणि तुम्ही त्या त्रासातून मोकळे व्हाल. ही माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या प्रियजनांना. सांगितलेले उपाय जर तुम्ही 11 सोमवार, 21 सोमवार तुमची इच्छा पूर्ण होईपर्यंत केले तरी चालते. जर कुणी देवादिदेव महादेवाचे भक्त मंदिरात जाऊ शकत नाही, कित्येकही कारणं असू शकतात. जर तुम्ही घरातीलच शिवपिंडीवर हे उपाय केले तर भावभक्ती आणि श्रद्धा मनात असेल तर देवादिदेव ते देखील ऐकतील जे तुमच्या मनात आहे. तुमची श्रद्धा आणि विश्वास महत्त्वाचा ठरतो. जे मंदिरात जाऊ शकत नाही अशांनी घरीही भक्तिभावाने केलेली पूजा देवादिदेव स्वीकार करतात. फक्त भक्ती आणि भावाने केलेली प्रार्थना परमेश्वराला ऐकावीच लागते. यावर विश्वास ठेवून जो कोणी परमेश्वराची, भगवंताची भक्ती करतो त्याच्या हृदयातून आतुरतेने निघालेली हाक देव ऐकतात, प्रार्थना स्वीकार करतात. म्हणूनच आर्ततेने मारलेली हाक परमेश्वर ऐकून तुमच्या त्या प्रार्थनेचा स्वीकार करतात. विश्वासाने हे सांगितलेले नक्की करा, अनुभव नक्की येईल. शिव हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.